नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे इथे 6446 क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये खूप कमी झालेली बघायला मिळत आहे. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात अचानक वाढ झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक 6446 क्विंटलची असून कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव 1600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 3300 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर ही मोठी वाढ सोलापूरमधून बघायला मिळत आहे.